सहकार विभाग आणि ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनच्या संयुक्त विद्यमाने ठाण्याच्या उपवन तलाव परिसरातील भव्य मैदानात दिनांक सत्तावीस ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत गृहनिर्माण संस्थांचे महाअधिवेशन व प्रदर्शन आयोजित करण्यात आले.
या सर्वांचं इथे स्वागत. सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस डिसेंबर त्याचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे. दीप प्रज्वलन करून या
ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे यांच्या पुढाकाराने ठाण्यात प्रथमच होत असलेल्या महाअधिवेशनातील प्रदर्शनाचे उद्घाटन आज आमदार संजय केळकर यांच्या हस्ते झाले.
या महाअधि.
यावेळी राज्याचे नूतन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, जिल्हा उपनिबंधक डॉक्टर किशोर मांडे, परिवहन सदस्य विकास पाटील, संचालक हिंदूराव गळवे, शैलजा गस्ते, संतोष साळुंके, विनोद देसाई आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी देशाचे दिवंगत माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर साधेपणाने महाअधिवेशनाच्या प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. उद्घाटक केळकर यांनी ठाण्यात प्रथमच होत असलेल्या या महाअधिवेशनात तज्ज्ञ मंडळींचे मार्गदर्शन, पुनर्विकास तसेच स्वयं पुनर्विकासासंबंधित भूमिका विस्तृतपणे मांडली जाणार असल्याने हाऊसिंग फेडरेशनच्या या अभिनव उपक्रमाचे कौतुक केले. तसेच महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचे उपक्रम राबवले पाहिजेत अशी अपेक्षा केळकर यांनी व्यक्त केली.
हाऊसिंग फेडरेशनचं मी खरं म्हणजे फार अभिनंदन करेन. हाऊसिंग फेडरेशन जे गेली अनेक वर्ष सीताराम राणे यांच्या नेतृत्वाखाली हे चालू आहे. गृहसंकुलं वाढत आहेत, वाढण्याबरोबर त्यांचे प्रश्न वाढत आहेत, त्यांच्या समस्या वाढत आहेत आणि या सगळ्या गृहसंकुलांना म्हणजे जवळजवळ महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने दीड लाख हाऊसिंग सोसायटी आहेत, जिल्ह्यामध्ये आहेत, शहरामध्ये आहेत, यांना दिशादर्शन दिलं पाहिजे. हा वेगळा नॉन प्रॉफिट सेक्टर आहे सहकारमधला आणि त्यांना एक दिशादर्शन देण्यासाठी मला वाटते हे अभूतपूर्व असं अधिवेशन, महाअधिवेशन या ठिकाणी आज त्याचं प्रदर्शनाचं उद्घाटन झालं आहे आणि उद्या.
या शिवाजीनगरच्या मैदानावर हा उपक्रम राबवत असताना फक्त ठाणे महापालिका क्षेत्रातीलच नव्हे तर ठाणे जिल्ह्यातील व आसपासच्या परिसरातील लोकसुद्धा या ठिकाणी भेट द्यायला येत आहेत. माझे अतिशय जवळचे सहकारी संजय केळकर साहेब सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि ते सुद्धा आपल्या भावना व्यक्त करतात. परंतु एक गोष्ट मात्र नक्की की प्रदर्शन हे जे भरवलं आहे त्यामध्ये विविध उपक्रम त्यांनी राबवले, विविध स्टॉल आहेत आणि मला माझ्या मतदारसंघामध्ये, म्हणजे मी राज्याचा जरी मंत्री असेल तरी माझ्या मतदारसंघातल्या सोसायट्यांना सोलरच्या माध्यमातून जी काही प्रोव्हिजन करायची असेल त्यासाठी सोलर पॅनल उपलब्ध करून देण्याचा माझा मानस आहे. आणि त्याचबरोबर त्यामध्ये तुम्ही बघताय की या ठिकाणी ही मशीन आहे, ही चार्जिंग station आहे.
E V M E V M
म्हणजे एक साधारण पंचवीस ते तीस हजार रुपयाला ती मशीन मिळते आणि त्या मशीनच्या माध्यमातून दिवसाला एक सात ते आठ ज्या गाड्या आहेत त्या तुम्ही चार्ज करू शकता.
E V M नाही, ई व्ही एम
म्हणजे.
करेन. डीम कन्व्हेन्स करण्यासाठी तुम्ही डी डी आर ऑफिसशी संपर्क साधा. तुम्हाला अडचण असेल तर ठाणे हाऊसिंग फेडरेशनशी संपर्क साधा. तुम्हाला सोप्या आणि कमी खर्चामध्ये जो काय आवश्यक आहे तो खर्चा खर्चामध्ये तुमचं डीम कन्व्हेन्स होईल. आणि दुसरी महत्त्वाची बाब या बाबतीत की सोसायटीने स्वतः कोणी दलाल किंवा वकील करण्यापेक्षा सोसायटीने स्वतः ही प्रक्रिया राबावी तर ह्याच्यातला खर्च कमी होईल आणि लोकांचं कमी खर्चामध्ये डीम कन्व्हेन्स होईल.
चाळीस चाळीस वर्ष.
जवळपास पंचावन्न स्टॉल लागलेले आहेत आणि या तीन दिवसाचा कार्यक्रम आहे, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस. सत्तावीसला आज उद्घाटन आहे, उद्या आमचं अधिवेशन आहे आणि परवा रविवारच्या सुट्टीच्या दिवशी प्रदर्शन असेल, असा तीन दिवसाचा कार्यक्रम आहे. या अधिवेशनामध्ये प्रशिक्षणासाठी पाच ते सात हजार सोसायट्या येणार आहेत आणि या तीन दिवसाच्या प्रदर्शनाच्या कालावधीमध्ये वीस पंचवीस सोसायट्या प्रदर्शनात भेट देतील अशी अपेक्षा आहे.
ठाणे जिल्ह्यामध्ये मर्यादित आहे की मुंबई वागी बाकी शहरातून पण सोसायटींचा सहभाग होतो?
नाही, मर्यादित ठाणे जिल्ह्याने आयोजित केलं आहे. म्हटलं स या प्रदर्शनामध्ये आणि कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी कुठलंही बंधन नाही.